Jintur तालुक्यातील चारठाणा येथे Rahul Gandhi यांची खासदारकी अबाधित राहिल्यामुळे जल्लोष साजरा. राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नेते तथा खासदार Rahul Gandhi यांची खासदारकी रद्द करण्याचा निर्णय आणि दोन वर्षांची शिक्षा उच्च न्यायालयाने सुनावली होती. आज दिनांक चार ऑगस्ट रोजी सुप्रीम कोर्टाने खासदारकी रद्द करण्याच्या निर्णयाला स्थगिती दिली असून शिक्षेलाही स्थगिती मिळाली आहे. या निर्णयाचे स्वागत संपूर्ण देशामध्ये करत असताना Jintur तालुक्यातील चारठाणा येथे काँग्रेस परभणी जिल्हा कार्याध्यक्ष नानासाहेब राऊत यांच्या निवासस्थानी फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी परभणी जिल्हा कार्याध्यक्ष नानासाहेब राऊत, उपसरपंच वाजेद कुरेशी, माजी उपसरपंच तहसीन देशमुख, ग्रामपंचायत सदस्य शिवशंकर तमशेट्टे, नानासाहेब निकाळजे, सलाम इनामदार, बदरुद्दीन काजी, एकनाथ चव्हाण, शेख आसेफ, शंकर कटारे, मंथय्या स्वामी, सोशल मीडिया विधानसभा अध्यक्ष प्रभाकर कुऱ्हे आदी सह इतर बहुसंख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. Maharashtra News दिलीप माघाडेसह प्रणिता देशपांडे.